शिवाजी शैक्षणिक संस्थेच्या पिंपरी तालुका पुरंदर येथील मावडी पिंपरी हायस्कूल येथील 2 ते 2.5 किलोमीटर दूर अंतरावरून येणाऱ्या विद्यार्थ्यांना शिक्षण घ्यावं लागत आहे. विद्यार्थ्यांना पुणे येथील परिवर्तन सामाजिक संस्था, रोटरी क्लब कॅम्प शाखा यांच्या वतीनं सासवड येथील स्वर्गीय Eknath Kaka Jagtap प्रतिष्ठानच्या सहकार्यानं 42 सायकलींचं वाटप करण्यात आलंय. ग्रामीण भागातील होतकरू विद्यार्थ्यांना परिवर्तनाच्या माध्यमातून 1200च्या वर सायकलचं वाटप झालं असून पाण्याचे टँकर, गरजू मुलांना शिष्यवृत्ती, धान्य वाटप, सायकल बँक आदी उपक्रम सुरू झालेत. पुरंदरच्या ग्रामीण भागात हा उपक्रम अविरतपणे सुरू ठेवणार असल्याची माहिती स्वर्गीय Eknath Kaka Jagtap प्रतिष्ठानचे अध्यक्ष SANTOSH JAGTAP यांनी दिली. या विद्यालयात पिण्याच्या पाण्याचे फिल्टर, करिअर मार्गदर्शन शिबिराचं आयोजनही करण्यात आलं होतं. रोटरीचे किरण शहा आणि अश्विनी यांनीही याविषयी आपलं मनोगत व्यक्त केलं. मावळीचे सामाजिक कार्यकर्ते संदीप देवकर यांनी सायकल मिळवण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. मुख्याध्यापक शिवाजीराव कोलते यांनी प्रास्ताविकातून विद्यालयाच्या प्रगतीचा आढावा घेतला. शिवाजी शैक्षणिक संस्थेचे संस्थापक चंदूकाका जगताप, सचिव संजय जगताप यांच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून दिल्याची माहिती दिली आहे. सी न्यूज मराठीसाठी मंगेश गायकवाड, सासवड.